टेरर फंडिंग प्रकरणात दहशतवाद विरोधी नाशिक पथकानं नाशिक शहरातून एका 30 वर्षीय इंजिनियर युवकाला अटक केली आहे. त्यानं पाकिस्तानी महिलेच्या सांगण्यावरून टेरर फंडिंग केल्याची धक्कादायक माहिती तपासात उघडकीस आली आहे. न्यायालयानं त्याला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. उफेज अब्दुल अजीज शेख असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोपनीय माहितीच्या आधारे 3 दिवसांपासून दहशतवाद विरोधी पथक नाशिकचे अधिकारी संशयित उजेफ शेख याची चौकशी करत होते. त्या आधारे माहिती आणि कागदपत्रे हाती आल्यानं पथकानं हुजेफ अब्दुल अजीज शेख याला रात्री 8:15 वाजता अटक केली. त्यास बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयात सरकारी पक्ष आणि बचाव पक्षाकडून जोरदार युक्तिवाद झाला. ATS पथकाकडून 14 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली आहे. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
नाशिक युनिट येथे काही चौकशी चालू होत्या आणि त्या चौकशीत दखलपात्र गुन्हा झाल्याबद्दल काही माहिती आणि काही दस्तावेज प्राप्त झाल्यामुळे ATSकडे आरोपी हुझेफ अब्दुल अजीज शेख, राहणार तिडके कॉलनी, नाशिक, वय वर्ष 30, याच्याविरुद्ध UAPA act कलम 39(1)(अ), 40(1)(ब) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीला काल रात्री 8:15 वाजता अटक करण्यात आली आणि त्या आरोपीला आज मेहरबान कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं. ATS पथकाकडनं 14 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आली. कोर्टाने दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून 31 जानेवारी 2024पर्यंत या आरोपीला पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. किती लोक आता हे तर तपासांत येईल, पण महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा या ठिकाणी यांचे कनेक्ट प्रथम दर्शनी दिसून येत आहेत. ATSच्या टीम गेलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी.
ट्रॅव्हल केलं होतं बाहेर?
हां, बऱ्याच देशात त्यांनी ट्रॅव्हल केल्याचं पण कोर्टासमोर मांडण्यात आलं. त्याचा travel history, travel chart, arrival departures details पण कोर्टासमोर दिलेले आहे. UAP, Sri Lanka, Dubai, Riyadh, Jeddah, Sharjah, Colombo अशा ठिकाणी यांनी फ्रिक्वेंटली ट्रॅव्हल केलेलं प्रथमदर्शनी दिसत आहे. त्याचे व्हॉट्सअप चॅट आहेत, त्याचे जे मोबाईल किंवा त्याचे जे डिव्हाइसेस जप्त केले आहेत, त्याच्यातून तो कनेक्ट दिसून येतो आहे. ती पाकिस्तानची महिला आहे असं प्रथमदर्शनी तपासात आलेलं दिसत आहे. अजून तर आमच्याकडे काही माहिती नाही आली, पण तो इंजिनियर आहे, वेल क्वालिफाईड आहे, त्याची पत्नी पण सुशिक्षित आहे, इथपर्यंत माहिती कोर्टाला देण्यात आलेली आहे. त्याच्या काही कंपन्याज आहेत महाराष्ट्रामध्ये, 4-5 कंपन्याज आहे, प्रथमदर्शनी मिळून आलेल्या आहेत. त्याचा मनी ट्रेल चेक करायचं काम चालू आहे. त्यामुळे त्या कंपन्यांचे किंवा त्याचे इतर डायरेक्टरचे किंवा नाशिकचे काही लोकांची नावं अद्याप कोर्टासमोर उघड झालेली नाही. ॲग्रो कंपनीज आहेत, काही एक्सपोर्ट कंपनीज आहेत, कनेक्ट कंपनीज आहेत, हॅश कंपनीज आहेत.
संशयित आरोपींना एका महिलेच्या सांगण्यावरून बँकेच्या खात्यावरून पाठविण्यात आले आहेत. संशयित आरोपीचे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, बिहार या राज्यांमध्ये बँक खाते आहेत. या बँक खात्यावरून आर्थिक व्यवहार झालाय.
राबिया उर्फ उम ओसेमा हिच्या सांगण्यावरून संशयितानं पैसे पाठविले आहेत. 2019मध्ये बॅटल ऑफ बाबूज म्हणजेच ISIची 2019मध्ये झालेल्या युद्धामध्ये काही जण ठार झाले. त्यांच्या नातेवाईकांच्या मदतीसाठी हे पैसे पाठविण्यात आल्याचे समोर आले आहे. तो ISI संघटनेचा समर्थक आहे. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट अजय मिसर यांनी युक्तिवाद केला, तर बचाव पक्षातर्फे फजल सय्यद यांनी युक्तिवाद केला. टेरर फंडिंग प्रकरणात आणखीन कोण आहे? संशयित आरोपींच्या नावे कंपन्या आहेत. ATSकडून पोलीस कोठडी मागविण्यात आली आहे. टेरर फंडिंग प्रकरणात आणखीन कोण आहे? संशयित आरोपींच्या नावे कंपन्या आहेत. त्यांचे परदेशात आर्थिक व्यवहार तपासणे. संशयित महिलेचे लोकेशन सिरिया देशाच्या सीमेवर मिळाले आहे. तेथे काही हालचाली चालू आहेत का याचा तपास करायचा आहे. त्यासाठी ATSकडून पोलीस कोठडी मागण्यात आली आहे. न्यायालयानं आरोपीस 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.